कामाचा अनुभव म्हणून आम्ही पाटण नगरपंचायतमधील नवीन नगरसेवकांच्या सदैव पाठीशी. माजी उपनगराध्यक्ष विजय टोळे.
आज 2021-22ची जी पाटण नगरपंचायतीची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये 17पैकी 15 जागा या पाटणकर गटाला मिळाल्या आणि त्याबद्दल मी या पाटणचा <clears throat> माजी उपनगराध्यक्ष या नात्याने मी त्या सर्व उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. गेले 5 वर्षामध्ये त्या गावामध्ये मी माजी उपनगराध्यक्ष म्हणून या पाटण शहरामध्ये मी आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली मी या पाटण शहरामध्ये मी काम केलं. ते काम करत असताना सुरुवातीच्या काळात आम्ही सुद्धा नवीनच होतो, नुकतंच निवडून आलेलो होतो, थोडासा कामाचा अनुभव आम्हाला नव्हता. सर्वच नगरसेवक, पाटणची ही पहिली नगरपंचायत असल्याने सर्वच नगरसेवक हे नवीन होते, कामाचा कोणालाही अनुभव नव्हता, सर्व नवीन होते. पण आता ही दुसरी निवडणूक आहे, त्यामध्ये काही आमचे जुने नगरसेवक आहेत ते पुन्हा निवडून त्या नगरपंचायतीमध्ये गेलेले आहे. तर जे काही नवीन नगरसेवक त्या आता बॉडीमध्ये आहेत त्या नगरसेवकांना ज्या ज्या वेळेस काय अडचणी पडतील, ज्या ज्या वेळेस काय समस्या येतील, त्या कामाचा अनुभव म्हणून आम्ही त्यांना कायम सहकार्याची भूमिका आमची राहणार आहे. जिथं त्यांना वाटेल ते सहकार्य आम्ही करण्याची आमची मनापासून तयारी असणार आहे. त्यांनी कोणताही मनात संकोच न बाळगता आम्हाला कधीही कुठले प्रसंग आला, कोणत्याही अडचणी आल्या, त्यांनी आम्हाला बिनधास्तपणे विचाराव्या आणि त्यांना सहकार्य करण्याचं कायम आम्ही तत्पर राहू.
पंचनामा न्यूजसाठी चंद्रकांत सुतार. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.